रामटेक विधानसभा निवडणुकीतील महायुती उमेदवार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी यावेळी निवडणुकीत 1 लाख मतांनी विजय होणार असल्याचा दावा केला आहे. प्रचारादरम्यान मिळणाऱ्या जनतेच्या पाठिंब्याबाबत त्यांनी UCNशी केलेल्या विशेष संवादात सांगितलं की भाजप माझ्या पाठीशी संपूर्ण ताकदीनं उभा आहे आणि महायुतीची ही एकजूट आपल्याला सत्तेपर्यंत घेऊन जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हे जे लोक बसले आहे ना, हे पूर्ण तिथपर्यंत शूट करा. हे पूर्ण लोक भारतीय जनता पार्टीचे आहे. जितक्या ताकदीने शिवसेना माझ्या मागे लागली आहे त्यापेक्षा तेवढ्याच ताकदीने भारतीय जनता पार्टी देखील आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण विधानसभेचे लोक या ठिकाणी आलेले आहे, हे आपण पाहू शकता. त्यामुळे भाजपचा पाठिंबा मला खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे माझ्या मताधिक्यामध्ये खूप मोठा वाढ होणार आहे. मी 1 लाखाच्या वर मतदान घेईल या लोकांच्या सहकार्यामुळे, असा मला आत्मविश्वास आहे. आणि शेवटी सरकार आणायची आहे आणि मी पहिले देखील महायुतीचा उमेदवार म्हणून युतीमधून 3दा आमदार झालेलो आहो आणि परत आता मी महायुतीचा उमेदवार असल्यामुळे ते पूर्ण ताकदीने माझ्यासोबत राहतील. हे चित्र या ठिकाणी दिसत आहे, आपण स्वतः पाहू शकता. आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे माझ्या विजयाचा मार्ग अधिक मोकळा झाला आहे, मजबूत झाला आहे.